हॅलो नमस्कार. चला तर मग आज मी बनवणार आहे मस्त अशी झटपट pavbhaji. अजिबात काही तामझाम करायचं आणि अगदी दहा पंधरा मिनटात आपल्याला pavbhaji तयार करायची. तर ही pavbhaji मी बनवलेली आहे. चला मग रेसिपी बघून घेऊयात. तर ही रेसिपी मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. त्याच्यासाठी मी तेल आणि बटर छानपैकी गरम करून घेतलं. त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. एक चमचा जिरं आणि दोन हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतले आहेत. आलं लसूण घेतलेलं आहे किसून, ते छान मस्त आपल्याला फ्राय होऊ द्यायचं तेलात. हिरवी मिरची घेतलेली आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते पण छान बारीक चिरून घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये छानपैकी सॉफ्ट होऊ द्यायचं. त्याच्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण मोठ्या साईजचे घेतले आहेत छान. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आणि छानपैकी मस्त तळून होण्यासाठी मी त्याच्यात मीठ घातलेलं आहे, म्हणजे ते लवकर विघळतात. त्याच्यानंतर घेतली शिमला मिरची मोठ्या साईजची, ती पण चिरून आणि आपल्याला तेलातच ती पण फ्राय करून घ्यायची आहे. हे सगळं फ्राय झाल्यानंतर आपण पावडर मसाले टाकू. लाल काश्मीरी मिर्च टाकली मी एक चमचा, pavbhaji मसाले टाकला दोन चमचा, एक चमचा हळद, एक चमचा घरातला लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. एवढेच मसाले आपल्याला याच्यात वापरायचे आहे, कारण आपण जास्तीचा pavbhaji मसाला घेतलेला होता. हा मसाला छानपैकी तळून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी, म्हणजे मसाला छान शि शिजेल आपला. ओके, त्याच्यावर मी आता झाकण ठेवून दोन मिनटं मसाल्याला छानपैकी शिजवून घेते. मसाला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं आपण दोन मिनटं अजून परत तो परतून घेऊ आणि त्याच्यानंतर फ्लावर, वाटाणे, जितपत तुम्हाला भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. एक गाजर, अर्धा बीट आणि दोन बटाटे एवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत आणि मीठ चवीनुसार. ह्या भाज्या आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायच्या आहेत. एका साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे करायला. कोथिंबीर टाकली भरपूर. त्याच्यानंतर जे काही मी पाणी गरम केलं होतं ते मी या भाजींमध्ये सोडणार आहे, म्हणजे भाज्या आपल्याला छान शिजवता येतील. कुकर लावून पाच शिट्ट्या मी घेऊन घेणार आहे. म्हणजे आपण वेगळ्या भाज्या स्टीम करून आणि मग भाजी करतो, त्यापेक्षा आपली ही भाजी झटपट होते. भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या भाज्या शिजून झालेल्या आहेत. मी पाच शिट्ट्या याच्यासाठी घेतल्या की भाज्या थोड्या पण कच्च्या नको राहायला आणि आपल्याला मॅश त्या छानपैकी करता आल्या पाहिजे. मी आता तात्पुरता गॅस बंद केला आहे, कारण हाताला खूप वाफ लागत होती. मी छान भाज्या मॅश करून मग गॅस परत चालू केला आणि भाज्या आपल्याला पाच एक मिनटं फक्त थोडीशी छानपैकी बारीक मंद गॅसवरती एकदम थोडीशी आटवून घ्यायची आहे. याच्यामध्ये वरून परत कोथिंबीर घातली आणि वरून बटर घातलं आहे. जेवढं बटर घातलं तेवढी भाजी छानच लागते. सो इथे मी बटर घातले आणि आपली मस्तपैकी झटपट चटपट आणि चटपटीत pavbhaji तयार आहे. हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. चला तर मग भाजी मी सर्व करून घेते.
तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ते. तर चला मग पावभाजी आम्ही एन्जॉय करतो. या मंडळी खायला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की नक्की सांगा.